तर मित्रांनो, आज आहे विजयादशमी अर्थातच दसरा आणि याच विजयादशमीच्या निमित्तानं सर्व प्रेक्षकांना RK property न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की काल नेमकंच म्हाडाच्या कोकण मंडळाची प्रारूप यादी अर्थातच ड्राफ्ट लिस्ट पब्लिश झालेली आहे, जाहीर झालेली आहे. आणि ती जाहीर झाल्यानंतर आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून, एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहिलेली आहे की नेमकं या कोणत्या कोणत्या योजनेत किती अर्ज आलेले आहेत, अपात्र अर्जदारांना नेमकं काय काय प्रोसेस करायची आहे, ही सगळी माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आज मित्रांनो, नेमकं प्रारूप यादी म्हणजे काय, प्रारूप यादीचं महत्त्व काय असतं याचे आणि कमेंट्स आलेले आहेत की नेमकं प्रारूप यादी लागली म्हणजे आम्हाला काय त्याच्यातून काही कळत नाही आहे. पण प्रारूप यादीचं महत्त्व आपण सांगणार आहोत. त्याच्याशिवाय प्रारूप यादीनुसार कोणत्या कोणत्या योजनेमध्ये किती अर्ज आलेले आहेत. पण आता या भागात आपण फक्त 20%, 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत नवी मुंबईमध्ये जे काही 7 नोड्स दिले होते, म्हणजे जे काही BKC Galaxy असेल, म्हणजे दिघा असेल, घनसोली असेल, सानपाडा आहे, नेरूळ आहे, या ठिकाणी नेमकं कोणत्या कोणत्या प्रवर्गामध्ये किती अर्ज दाखल झालेले आहेत आणि एका घरामागं किती अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जी काही ड्राफ्ट लिस्ट कोकण मंडळाची ड्राफ्ट लिस्ट लागलेली आहे त्या अंतर्गत आपण पाहिलेलं आहे की वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी हे अर्ज आलेले आहेत आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात अर्जांची संख्या वाढल्याचं आपण पाहिलेलं आहे. आता जे काही आपण आज माहिती बघतोय ती इत्यंभूत माहिती असली तरी त्याच्यात काही अंशी बदल होऊ शकतो, कारण आपण पाहिले की 950 अर्जदार हे अपात्र आहेत आणि ते अर्जदार कुठेतरी त्यातील काही अर्जदार म्हणजे 100 अर्जदार, 100-125 अर्जदार हे पात्रमध्ये येऊ शकतात. त्याच्यामध्ये नेमकं किती अर्ज कोणत्या कोणत्या योजनेत आलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या प्रवर्गामध्ये, म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी किती अर्ज आलेले आहेत, SC, ST, NT, DT या प्रवर्गासाठी किती अर्ज आलेले आहेत, हँडिकॅप असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, फ्रीडम फायटर असेल, आर्टिस्ट असेल, डिफेन्स फॅमिली असेल, फिजिकली हँडिकॅप असेल, या प्रवर्गामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आले ही माहिती पाहणार आहोत. कारण आज फक्त आपण नवी मुंबईतील, कारण त्याला सगळ्यात जास्त प्रतिसाद आहे मित्रांनो आणि सगळ्यात हायेस्ट जे काही टॉप लोकेशन आहे ते नवी मुंबई आहे, म्हणून आता आपण नवी मुंबईच्या लोकेशनची माहिती पाहणार आहोत. त्यानंतर आपण ठाण्याची माहिती पाहणार आहोत, त्यानंतर आपण जे काही कल्याण डोंबिवली शिळफाटा माहिती तेथील माहितीसुद्धा पाहणार आहोत. चला तर जास्त उशीर न करता पाहूया नेमका नवी मुंबईतील नोड्समध्ये म्हाडा कोकण अंतर्गत उपलब्ध असलेल्या योजनेअंतर्गत कोणत्या कोणत्या प्रवर्गामध्ये किती अर्ज आलेले आहेत ते. तर पहा मित्रांनो, म्हाडा कोकण लॉटरी 2025 प्राप्त अर्जांचा तपशील अशा प्रकारे आहे. 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत 565 घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. त्यापैकी प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो 1,45,805 आणि एका घरामागे अर्जदार आहेत 258.
जसं मी सांगितलं की आज आपण 20% सर्वसमावेश योजनेतील जे नवी मुंबईतील दिघा, घनसोली, सानपाडा आणि नेरूळ येथील प्रकल्पाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत मित्रांनो. तर या ठिकाणचा पहिला प्रकल्प तुम्ही पाहू शकता, स्कीम कोड क्रमांक आहे 416, BKS Galaxy, Dighagaon, Navi Mumbai. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अनुसूचित जाती अर्थातच SC प्रवर्गासाठी एकूण उपलब्ध घरे आहेत 12, प्राप्त अर्ज आहेत 2372 आणि एका घरामागे 198 अर्जदार आहेत. यानंतर अनुसूचित जमाती ST प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 7, 7 घरांसाठी 304 अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 198 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर भटक्या जमाती अर्थातच NT प्रवर्ग, NT प्रवर्गासाठी एकूण 2 घरे उपलब्ध आहेत. 2 घरांसाठी 558 अर्ज आलेले आहेत. अर्थातच एका घरामागे 280, जवळपास 279 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. पुढे पहा मित्रांनो, विमुक्त जाती अर्थातच DT प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे 2, 2 घरांसाठी 189 अर्ज आलेले आहेत. अर्थातच एका घरामागे 89 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर पहा मित्रांनो, पत्रकार प्रवर्ग आहे, जर्नलिस्ट, एकूण उपलब्ध घरे आहेत 3, 3 घरांसाठी 9 अर्ज प्राप्त आहेत. अर्थातच एका घरामागे 3 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. पुढे पहा मित्रांनो, स्वातंत्र्य सैनिक अर्थातच फ्रीडम फायटर, फ्रीडम फायटर प्रवर्गासाठी एकूण 3 घरे उपलब्ध आहेत. 3 घरांसाठी 53 अर्ज प्राप्त आहेत. अर्थातच एका घरासाठी जवळजवळ सरासरी 18 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर पहा, शारीरिकदृष्ट्या अपंग अर्थातच फिजिकली हँडिकॅप, एकूण उपलब्ध घरे 3, 3 घरासाठी 357 अर्ज प्राप्त आहेत. अर्थातच एका घरामागे सरासरी 119, अर्थात आपण 120 अर्जदार आहेत असं आपण नक्कीच म्हणू शकतो. पुढे पहा मित्रांनो, नंतर आहे संरक्षण दलातील कुटुंब, डिफेन्स फॅमिली प्रवर्गासाठी एकूण 2 घरे उपलब्ध आहेत. 2 घरांसाठी 4 अर्ज प्राप्त आहेत. अर्थातच एका घरामागे 2 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. इथे घरे लागण्याचे खूप फार चान्सेस जास्त आहेत. यानंतर पहा, पुढं प्रवर्ग आहे माजी सैनिक अर्थातच एक्स सर्व्हिसमॅन, एकूण उपलब्ध घरे आहेत 6, 6साठी 165 अर्ज आहेत. अर्थातच एका घरामागे 28 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर पहा, आमदार खासदार MLA MP प्रवर्ग आहे, त्यासाठी 2 घरे उपलब्ध आहेत. 2 घरांसाठी एकही अर्ज प्राप्त नाही. अर्थात इथे कुठलीही स्पर्धा नाही किंवा या घरांसाठी अर्ज दाखल झालेले नाहीत. यानंतर पहा, म्हाडा कर्मचारी अर्थातच म्हाडा एम्प्लॉईज प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 2, 2 घरांसाठी 5 अर्ज प्राप्त आहेत. अर्थातच एका घरामागे 2 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर पहा, राज्य शासकीय अर्थातच स्टेट गव्हर्नमेंट प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 6, 6 घरांसाठी 255 अर्ज प्राप्त आहेत. एका घरामागे 43 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर पहा मित्रांनो, केंद्र शासकीय कर्मचारी अर्थातच सेंट्रल गव्हर्नमेंट प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 2, 2 घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत 10, एका घरामागे अर्जदार आहेत 5. इथे सुद्धा घर लागण्याचे जास्त चान्सेस आहेत. पुढचा प्रवर्ग बघा, कलाकार प्रवर्ग अर्थातच आर्टिस्ट प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 2, 2 घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत 18, 18साठी एका घरामागे 9 अर्जदार या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहेत.
पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो सर्वसाधारण जनता अर्थातच जनरल पब्लिक प्रवर्ग. या प्रवर्गासाठी एकूण 58 घरे उपलब्ध आहेत. 58 घरांसाठी 16,333 अर्ज प्राप्त आहेत. अर्थातच एका घरामागे सरासरी 282 अर्जदार हे स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. इथे तगडी स्पर्धा दिसून येते, बऱ्यापैकी स्पर्धा या ठिकाणी जास्त आहे, जे गॅलेक्सी दिघा या ठिकाणी आहे. तर यानंतरचा दुसरा ठिकाण आहे मित्र, योजना आहे योजना संकेत क्रमांक 417 पिरामिड डेव्हलपर्स नेरूळ नवी मुंबई. आता पहिला प्रवर्ग पहा मित्रांनो, अनुसूचित जाती अर्थातच SC प्रवर्ग. SC प्रवर्गासाठी एकूण उपलब्ध घरे आहेत 2. 2 घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत 1519. एका घरामागे सरासरी अर्जदार आहेत 759. यानंतर आहे अनुसूचित जमाती अर्थातच ST प्रवर्ग. ST प्रवर्गासाठी एकूण एक घर उपलब्ध आहे. एका घरासाठी 340 अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे अर्जदार सुद्धा 340 एवढेच आहेत. यानंतरचा प्रवर्ग आहे मित्रांनो भटक्या जमाती अर्थातच NT प्रवर्ग. NT प्रवर्गासाठी एकूण एक घर उपलब्ध आहे. एका घरासाठी 757 अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे सुद्धा 757 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर पत्रकार अर्थातच जर्नलिस्ट प्रवर्ग एकूण उपलब्ध आहेत एक प्राप्त अर्ज आहेत 26. अर्थातच एका घरामागे 26 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. पुढचा प्रवर्ग पहा स्वातंत्र्य सैनिक अर्थातच फ्रीडम फायटर. या प्रवर्गासाठी एक घर उपलब्ध आहेत. एका घरासाठी 83 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे सुद्धा अर्जदार 83 एवढेच आहेत. पुढे पहा मित्रांनो, या ठिकाणी माजी सैनिक अर्थातच एक्स सर्व्हिस प्रवर्ग आहे. त्या ठिकाणी एकूण उपलब्ध घरे आहेत एक. एका घरासाठी प्राप्त अर्ज आहेत 269. अर्थातच एका घरासाठी अर्जदारांची संख्या सुद्धा 269 एवढीच आहे. यानंतरचा प्रवर्ग पहा मित्रांनो सर्वसाधारण जनता अर्थातच जनरल पब्लिक प्रवर्ग. या एकूण 9 घरे उपलब्ध आहेत. 9 घरासाठी प्राप्त अर्ज आहेत 17,953. त्यामुळे सरासरी अर्जदार आहेत मित्रांनो 1995, म्हणजे सगळ्यात जास्त स्पर्धा या ठिकाणी असल्याचं दिसून येत आहे, कारण लोकेशन आहे. यानंतरचा संकेत क्रमांक आहे मित्रांनो 418 DPVG Palm Beach Road Sanpada Navi Mumbai. आता या ठिकाणी फक्त जनरल पब्लिक सर्वसाधारण जनता प्रवर्गासाठीच घरे उपलब्ध होती. तर एकूण संख्या बघा अर्जदार आहे सर्वसाधारण जनता एकूण 2 घरे उपलब्ध होती. प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो 6141. अर्थातच एका घरामागे अर्जदारांची संख्या आहे 3070 ही सरासरी संख्या आहे. यानंतर मित्रांनो संकेत क्रमांक 419 DPVG Palm Beach Road Sanpada Navi Mumbai. या ठिकाणी अनुसूचित जमात जाती अर्थातच SC प्रवर्गासाठी 2 घरे उपलब्ध आहेत. 2 घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत 1300. अर्थातच एका घरामागे सरासरी अर्जदार आहेत 650 अर्थात 650. यानंतर अनुसूचित जमाती अर्थातच ST प्रवर्ग प्रवर्गासाठी एकूण उपलब्ध घरे आहेत 1. एका घरासाठी 297 अर्ज प्राप्त आहेत. अर्थातच एका घरामागे 297 अर्जदार सुद्धा आहेत. यानंतरचा प्रवर्ग आहे पत्रकार अर्थातच जर्नलिस्ट. एकूण उपलब्ध घरे आहेत 1. एका घरासाठी 22 अर्ज, अर्थातच एका घरामागे सुद्धा 22 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत.
यानंतर स्वातंत्र्य सैनिक अर्थातच फ्रीडम फायटर प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 1, एका घरामध्ये 35 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी अर्जांची संख्या सुद्धा 35 एवढीच आहे. यानंतर प्रवर्ग आहे मित्रांनो अर्थातच एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्ग, एकूण एक घर उपलब्ध आहेत. एका घरासाठी 237 अर्ज प्राप्त आहेत. अर्थातच एका घरामागे अर्जदार सुद्धा 237 एवढीच आहेत. यापुढे सुद्धा अंध व अपंग, शारीरिकदृष्ट्या अपंग अर्थात फिजिकल हँडिकॅप या ठिकाणी सुद्धा एका घरासाठी 376 अर्ज उपलब्ध आहेत मित्रांनो आणि स्पर्धा सुद्धा तेवढीच आहे, 376 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. पुढे पहा, राज्य शासकीय अर्थातच स्टेट गव्हर्नमेंट, एकूण उपलब्ध घरे आहेत 1, प्राप्त आहेत 518. अर्थातच एका घरामागे अर्जदार सुद्धा 518 एवढेच आहेत. त्यानंतर सर्वसाधारण जनता अर्थातच जनरल पब्लिक प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 9, 9 घरांसाठी 15,311 अर्ज प्राप्त आहेत. अर्थातच एका घरामागे सरासरी 1701 अर्जदार स्पर्धेमध्ये असल्याचं दिसून येत आहे. यानंतर आहे मित्रांनो संकेत क्रमांक 420, नीलकंठ इन्फ्राटेक, सेक्टर क्रमांक 9, घनसोली, नवी मुंबई. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनुसूचित जाती अर्थातच SC प्रवर्गासाठी 2 घरे उपलब्ध आहेत. 2 घरांसाठी 960 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे अर्जदारांची संख्या आहे 480. यानंतर अनुसूचित जमाती अर्थातच ST प्रवर्गासाठी एकूण उपलब्ध घरे आहेत 1, एका घरामागे एकूण 248 अर्ज प्राप्त आहेत, म्हणजे 248 एवढेच अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर पहा, शारीरिकदृष्ट्या अपंग अर्थातच फिजिकल हँडिकॅप प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 1, प्राप्त अर्ज मित्रांनो 331, म्हणजे एवढेच अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर आहे पत्रकार अर्थातच जर्नलिस्ट प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 1 आणि एका घरासाठी प्राप्त अर्ज आहेत 16, म्हणजे 16 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्वातंत्र्य सैनिक अर्थातच फ्रीडम फायटर, एकूण उपलब्ध घरे आहेत 1, एका घरासाठी 84 अर्ज प्राप्त झालेले आहेत. पुढे पहा मित्रांनो, माजी सैनिक अर्थातच एक्स सर्व्हिसमॅन यासाठी एक घर उपलब्ध आहेत, एका घरासाठी 197 अर्ज प्राप्त झालेले आहेत. यानंतर पहा, राज्य शासकीय कर्मचारी अर्थातच स्टेट गव्हर्नमेंट प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 1, एका घरासाठी अर्जदार आणि अर्ज आहेत मित्रांनो 384. यानंतर पहा मित्रांनो, सर्वसाधारण जनता अर्थातच जनरल पब्लिक, एकूण उपलब्ध घरे आहेत 9, 9 घरांसाठी 13,523 अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 1503 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर पहा मित्रांनो, संकेत क्रमांक 423, कामधेनू ग्रँडिओर, सानपाडा, नवी मुंबई. या ठिकाणी अर्जांची संख्या काय आपण पाहूया, कारण या ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद असल्याचं दिसून येत आहे. पहिला आहे अनुसूचित जाती अर्थातच SC प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे 2, 2 घरांसाठी 1443 अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एक मागे 722 अर्जदार मध्ये उतरलेले आहेत. यानंतर पहा मित्रांनो, अनुसूचित जमाती अर्थातच ST प्रवर्ग, ST प्रवर्गासाठी एक घर उपलब्ध आहे आणि एका घरासाठी प्राप्त अर्ज आहेत 328.
यानंतर पहा मित्रांनो, शारीरिकदृष्ट्या अपंग अर्थात फिजिकली हँडिकॅप, एकूण उपलब्ध घरे आहेत 1, एका घरासाठी प्राप्त अर्जांची संख्या आहे 418. यानंतर पत्रकार अर्थात जर्नलिस्ट प्रवर्गासाठी एक घर उपलब्ध आहेत. एका घरामागे प्राप्त अर्ज आहेत 28, अर्थातच 28 एवढी स्पर्धा आहे. यानंतर आहे मित्रांनो स्वातंत्र्य सैनिक अर्थात फ्रीडम फायटर, एकूण उपलब्ध घर आहेत 1, एका घरासाठी 87 अर्ज प्राप्त झालेले आहेत. यानंतर पहा माजी सैनिक अर्थातच एक्स सर्व्हिसमॅन प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 1, एका घरासाठी प्राप्त अर्ज आहेत 253, अर्थातच 253 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर मित्रांनो राज्य शासकीय कर्मचारी अर्थातच स्टेट गव्हर्नमेंट प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 1, एका घरासाठी 778 अर्ज प्राप्त झालेले आहेत. यानंतर पहा मित्रांनो सर्वसाधारण जनता अर्थातच जनरल पब्लिक प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 9, 9 घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत 17,051, अर्थातच एका घरामागे अर्जदार आहेत 1894. आणि आता मित्रांनो या योजनेतील शेवटचा संकेत क्रमांक आहे 424, निळकंठ सेक्टर 11, घनसोली, नवी मुंबई. आता या ठिकाणी अर्जांची संख्या पाहू शकतो आपण. पहिला प्रवर्ग आहे अनुसूचित जाती अर्थातच SC प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 2, 2 घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत 1048, अर्थातच एका घरामागे 524 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर तुम्ही पाहू शकता अनुसूचित जमाती अर्थातच ST प्रवर्ग, ST प्रवर्गासाठी एक घर उपलब्ध आहे, एका घरासाठी प्राप्त अर्ज आहेत 248. यानंतर पहा भटक्या जमाती अर्थातच NT प्रवर्ग, NT प्रवर्गासाठी एक घर उपलब्ध आहे आणि एका घरासाठी प्राप्त अर्ज आहेत 523, म्हणजे 523 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. PDF. यानंतर पहा मित्रांनो पत्रकार प्रवर्ग अर्थातच जर्नलिस्ट, एकूण उपलब्ध घर आहेत 1, एका घरामागे अर्ज आणि अर्जाची संख्या आहे 19. यानंतर मित्रांनो स्वातंत्र्य सैनिक अर्थातच फ्रीडम फायटर, फ्रीडम फायटर प्रवर्गासाठी एक घर उपलब्ध आहे, एका घरासाठी प्राप्त अर्ज आहेत 78. यानंतर मित्रांनो माजी सैनिक अर्थातच एक्स सर्व्हिसमॅन या प्रवर्गासाठी एक घर उपलब्ध आहेत आणि एका घरासाठी 199 अर्ज प्राप्त झालेले, जे सरासरी अर्जांची संख्या आहे. यानंतर पहा मित्रांनो राज्य शासकीय कर्मचारी अर्थातच स्टेट गव्हर्नमेंट प्रवर्ग, एकूण उपलब्ध घरे आहेत 1, एका घरासाठी 397 अर्ज प्राप्त झालेले आहेत. आणि यानंतर मित्रांनो या योजनेतील सर्वात शेवटचा प्रवर्ग आहे सर्वसाधारण जनता अर्थातच जनरल पब्लिक. जनरल पब्लिक प्रवर्गासाठी एकूण 11 घरे उपलब्ध आहेत. 11 घरांसाठी 14,953 अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 1360 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. तर एकंदरीत आपण आज डेटा पाहिला मित्रांनो या प्रारूप यादीच्या अनुषंगाने.
तर एकंदरीत आपल्याला एक अंदाज आला असेल मित्रांनो की नेमका नवी मुंबईतील नोड्समध्ये नेमका कोणत्या कोणत्या योजनेसाठी किती अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर आपण जे काही ठाणे लोकेशन आहे, ठाण्यातील ज्या ज्या ठिकाणी हे अर्ज आले, ज्या कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आहेत प्रवर्गानिहाय असंच ती माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत. पुन्हा एकदा विजयादशमीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.